सर्वांना नमस्कार. आज दिनांक पाच मे दोन हजार वीस रोजी आपण उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसचा निकाल या ठिकाणी जाहीर करत आहोत. या प्रसंगी उपस्थित असलेले माझे सहकारी अधिकारी श्रीमती जामदार मॅडम, पाटील मॅडम, शाखेचे सर्व अधिकारी, माध्यमिक शिक्षणाधिकारी लाटकर मॅडम, जालना माध्यमिक शिक्षणाधिकारी सौ धुपे मॅडम आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, बारावीचा निकाल राज्य मंडळाने या ठिकाणी जाहीर केलेला आहे आणि आपल्याला ज्या काही सूचना दिलेल्या होत्या की एक वाजता विभागीय मंडळाचे निकाल त्या ठिकाणी जाहीर करावायचे आहे. मला या ठिकाणी अत्यंत आनंद होत आहे की छत्रपती संभाजीनगर विभागाचा जो काही निकाल आहे यावर्षी ब्याण्णव पॉईंट चोवीस टक्के एवढा निकाल लागलेला आहे. आणि जर आपण जिल्हावार जर बघितलं तर एक नंबरला यामध्ये बीड जिल्हा, दोन नंबर छत्रपती संभाजीनगर, तीन जालना, चार हिंगोली आणि पाच पाचव्या क्रमांकावर परभणी असा हा क्रम या जिल्ह्यांचा आहे. नेहमीप्रमाणे मुलींनी यावर्षी देखील परीक्षेमध्ये बाजी मारलेली आहे. जे काही मुलं आणि मुली परीक्षेला प्रविष्ट झालेले होते तर मुलांच्या तुलनेमध्ये चार पॉईंट चौवेचाळीस टक्क्यांनी मुलींनी या वेळेला जास्त प्रावीण्य किंवा पास होण्याचं जे काही प्रमाण आहे मुलींचं ते चार पॉईंट चौवेचाळीस टक्के एवढं आहे. आपण मागच्या वर्षीचा तुलनेत जर निकाल बघितला तर मागच्या वर्षी आपला चौऱ्याण्णव पॉईंट आठ टक्के एवढा निकाल लागलेला होता. यावर्षी मात्र आपला ब्याण्णव पॉईंट चोवीस म्हणजे एक दोन एक टक्क्यानं निकाल आपला या ठिकाणी घसरलेला आहे किंवा कमी लागलेला आहे. याचं कारण म्हणजे आपण माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय मुख्य सचिव महोदया यांच्या निर्देशाप्रमाणे पोलीस डिपार्टमेंट असेल, महसूल डिपार्टमेंट असेल, प्रत्येक जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय, पोलीस अधीक्षक महोदय, सी पी महोदय, पोलीस कमिशनर महोदय या सर्वांच्या सहकार्याने आणि आपली जी काही अधिकारी मंडळी आहेत, शिक्षणाधिकारी माध्यमिक, शिक्षणाधिकारी प्राथमिक, अगदी तालुका स्तरापर्यंत गट शिक्षणाधिकारी, या सर्वांनी खूप मेहनत या परीक्षेसाठी घेतली आणि वेळेत पेपर तपासून देण्यासाठी आपल्याला आपले परीक्षक असतील, मॉडरेटर असतील, चीफ मॉडरेटर असतील यांनी सुद्धा खूप चांगलं सहकार्य केलं, जेणेकरून यावेळेला आपण न भूतो न भविष्यती किमान तीन आठवड्याआधी बारावीचा निकाल जाहीर करू शक शकलो आहोत. तर मी माझ्या सर्व सहकारी अधिकाऱ्यांचं या निमित्तानं खूप अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि भविष्यामध्ये असंच त्यांचं सहकार्य राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
दहावीचा निकाल एक दहा ते बारा तारखेच्या आसपास लागू शकतो. तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. दहा बारा तारखेपर्यंत शेवटी तो अधिकार मंत्री महोदयांचा, राज्य मंडळाचा आहे, पण एक आपण एक अंदाज जो काही बघितलं दहा बारा तारखेपर्यंत लागेल. कॉपीचे दोन प्रकार असतात. एक परीक्षेच्या दरम्यान होणारे कॉपी, अशी आमच्याकडे दोनशे चौदा प्रकरणं झालेली होती. दोनशे चौदा प्रकरणापैकी एकशे त्र्याहत्तर लोकांवर आपण कार्य कार कारवाई केलेली आहे. आणि परीक्षोत्तर म्हणजे उत्तरपत्रिका तपासताना अशी अडुसष्ट प्रकरणं आपल्या निदर्शनास आलेली होती. त्या अडुसष्ट प्रकरणापैकी एकोणसाठ प्रकरणांवर आपण कारवाई केलेली आहे. त्यांची त्या त्या विषयाची संपादनक आपण रद्द केली.
मुलं आणि मुलींमध्ये कोण प्रथम आहे?
म्हणजे ऑन अँड ॲव्हरेज आपण टक्केवारी जर बघितली तर मुला मुलांपेक्षा मुलींची टक्केवारी जी आहे पास होण्याची ती जास्त आहे, चार पॉईंट चौवेचाळीस टक्क्याने जास्त आहे.
कॉपी प्रकरणामध्ये काही बंदी घातलेली आहे का? त्यांचा परीक्षा देता येणार नाही.
नाही, आपण एका विषयाची त्यांची संपादनूक रद्द केली म्हणजे त्यांचा आता यावर्षी तर ते उत्तीर्ण होणारच नाही. एकच विद्यार्थी असा आहे की आपण त्याच्या पुढच्या पाच परीक्षेला त्याला प्रतिबंध घातलेला आहे.
पाच वर्ष.
पाच परीक्षा.
अध्यक्षतेसाठी जी दक्षता समिती स्थापन करण्यात आलेली होती त्या समिती अंतर्गत विविध जिल म्हणजे आपल्या पाचही जिल्ह्यांमध्ये भरारी पथकं स्थापन करण्यात आलेली होती आणि या भरारी पथकांच्या द्वारे त्याचबरोबर बैठे पथकं पण होती आणि या सर्वांच्या प्रयत्नातून गैरप्रकाराला प्रतिबंध करण्याची कार्यवाही करण्यात आली. त्याचबरोबर माननीय विभागीय आयुक्त आणि माननीय जिल्हाधिकारी व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माननीय पोलीस अधीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या सर्वांच्या सहकार्याने परीक्षा परीक्षामय वातावरणात घेण्यात आली. त्याचबरोबर कॉपीमुक्त अभियानाची कृती हा हा जो अभियान आहे हा अतिशय चांगल्या प्रकारे अंमलबजावणी करण्यात आली. तोतयगिरीला आळा बसण्याच्या दृष्टीने देखील आवेदनपत्रातील फोटोग्राफ विद्यार्थ्याच्या स्वाक्षरीसह परीक्षा प्रवेशपत्रावर स्कॅन करून घेण्यात आलेला होता. परीक्षेच्या वेळी जी जी दक्षता घेणं आवश्यक आहे ती सर्व दक्षता घेण्यात आलेली आहे आणि सर्व म्हणजे परीक्षेच्या संदर्भामध्ये परीक्षा व्यवस्थित पार पडावी यासाठी राज्य मंडळाच्या निर्देशान्वये विभागीय मंडळातील आणि जिल्ह्यातील सर्व अधिकारी यांनी विविध मार्गदर्शक सूचना सर्व प्राचार्य आणि सर्व शाळांना वेळेपूर्वीच पोचविलेल्या होत्या आणि त्याचबरोबर विविध मीडियामधून, दैनिक वृत्तपत्रामधून देखील आपण आपल्या सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थी, पालक यांचं वेळोवेळी परीक्षेच्या दृष्टीने उद्बोधन केलेलं होतं. आणि या परीक्षेचा निकाल जो आहे तो मी आपणास सांगत आहे. सर्वसाधारण जो निकाल आहे छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, जालना आणि हिंगोली या सर्वांमध्ये मिळून एक लाख शहाऐंशी हजार सातशे सत्तर विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली होती आणि एक लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे सहासष्ट विद्यार्थी प्रविष्ट झाले. त्यापैकी एक लाख सदुसष्ट हजार नऊशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि टक्केवारी आहे नव्वद पॉईंट चौऱ्याऐंशी. आणि जे नियमित विद्यार्थी आहेत ते जे आहेत आपले एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजार सातशे एकोणसाठ, त्यापैकी प्रविष्ट झाले एक लाख एकोणऐंशी हजार नऊशे चार, उत्तीर्ण झाले एक लाख पासष्ट हजार नऊशे एकसष्ट आणि टक्केवारी आहे ब्याण्णव, एक पाचच मिनटं फक्त.
थोडं थांबा ना, थोडं थांबा, थोडं थांबा.